नमस्कार. छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन. विद्येची देवता सरस्वती देवी आणि या गावची ग्रामदेवता भवानी माता यांना वंदन. आजच्या या माजी विद्यार्थी मेळाव्या संदर्भामध्ये सगळे उपस्थित सर्व सन्मान्य व्यासपीठ आणि विविध पंचक्रोशीतून गावातून आलेले आजी माजी विद्यार्थी, खरं तर हा दिवस म्हणजे हा सोन्याहून सुंदर असं मला वाटतंय. खरं म्हणजे मी या पाठांगणात आलो आणि धन्य धन्य झालो. जे माझे विद्यार्थी नमस्कार करून पायावर डोकं ठेवून नमस्कार करत होते, खरं मी कृतज्ञ झालो. म्हणजे माझा जन्म झाला तेव्हा आईवडिलांचा एवढा आनंद झाला नसेल एवढं मला खरं या प्र प्रशालेमध्ये येऊन आनंद झाला. मी जवळजवळ बावीस फेब्रुवारी एकोणीसशे सहासष्टला या शाळेची स्थापना झाली. म्हणजे आज पंधरा डिसेंबर म्हणजे चोवीस आणि अठ्ठावन्न, अठ्ठावन्न म्हणजे सात, म्हणजे जवळजवळ अठ्ठावन्न वर्ष, चोवीस म्हणजे अठ्ठावन्न वर्ष दहा महिने आणि माझा सात सात दिवस आजचा दिवस आहे. या शाळेला इतके वर्ष झाले, अठ्ठावन्न वर्ष दहा महिने आणि आजचा दिवस म्हणजे सातवा दिवस आहे. एवढी वर्ष या शाळेला झाली आहेत. आणि मी जेव्हा ग्रुपमध्ये सत्वशीला गुजर या म्हणजे मला वाटतं सहासष्टची स्थापना म्हणजे जवळजवळ पंच्याहत्तर वर्षाचे असतील ते प्रवास करताना त्यांनी ऑन वे असा फोटो टाकला. म्हणजे इतकं मला प्रेरणा मिळाली की एवढ्या वर्षाच्या ते असून सुद्धा तिथून मुंबईतून प्रवास करतात. मला आश्चर्य वाटलं आणि मी इकडे रात्रभर झोप नाही मला, कधी एकदा जातोय आणि त्यांना भेटतोय. याचं कारण सांगतो, जेव्हा माझी पहिली सहल होती आणि पहिल्या सहलीमध्ये आम्ही तिकडे गेलो होतो, तर त्र्याण्णव चौऱ्याण्णव साल असेल, आणि भांडूप शाळेत आमची मुक्कामाची गुजर सोय केली होती. अक्षरशः म्हणजे मुलींना सगळ्या आंघोळीला गरम पाणी सोय त्यांनी केली होती त्या काकीने, माऊलीने त्या आम्हाला, आणि पुरणपोळीचं जेवण त्या त्र्याण्णव सालामध्ये, आणि दोन एसट्या आमच्या होत्या आणि सर्वांना एक एक गोड फळ खायला दिलं. माऊलीचा अजून सुद्धा आम्ही कधी उपकार कधी विसरणार नाही, आयुष्यात कधी विसरणार नाही. मी या शाळेत काही शिकवलं सांगणार नाही, काही शिकलो ते सांगणार आहे. खरं मला खूप शिकायला मिळालं. मला ओळखणारे फक्त हात वर करा, म्हणजे शंभर टक्के सगळे विद्यार्थी मला ओळखतात. खरंच धन्य झालो की वर्षात मला मी बहीण मानतो. मला विशेष विशेष वाटतं की मी शिक्षक असताना तिने ते राखी बांधली, लग्न झाले मुलं झाली तरी सुद्धा अजून सुद्धा मला बहीण मानते, राखी पाठवते ती.
आणि तिचे वडील आता आले तिथले, मला विचारत आहेत, सर तुमची ताई घरी आलेला भेट असं भेटू शकता. पण इतकं माझ्यावरती विद्यार्थ्यांनी प्रेम केलं. खरं म्हणजे मी विद्यार्थ्यांना प्रचंड मारलं, प्रचंड मारलं. आणि खरंच रुपेश शिंदे आला असेल, सांगतो मी, खरं म्हणजे मला वाटलं मला विद्यार्थी विचारणार नाही, परंतु त्याची मुलगी आता दहावीला मुंबईमध्ये शिकते, मुंबईत शिकते, त्यांनी मला व्हिडिओ कॉल केला आणि सर मला माझ्या मुलीला तुम्ही मार्गदर्शन करा. म्हणजे मुंबई शिकणारे विद्यार्थी सुद्धा मला व्हिडिओ कॉल करून करून प्रश्न विचारते. मला अजून आठवतं, इंग्लिशमध्ये प्रश्न विचारला, the ten centimetre sides of the square आणि find out the hypotenuse of the square. त्या विद्यार्थी मला प्रश्न विचारला, मला खूप समाधान वाटलं, माझ्या विद्यार्थी मुलगी मला इंग्लिशमध्ये प्रश्न विचारते, मी खरंच धन्य झालो. नरेंद्र शिंदे नावाचा विद्यार्थी, तोही सुद्धा या शाळेचा माझा विद्यार्थी आहे, नरेश शिंदे आलाय ना, हा हा सुद्धा त्याची त्याचा मुलगा जेव्हा दहावीला गेला तेव्हा पहिल्यांदा मला फोन केला, सर माझा विद्यार्थी दहावीला आहे, तुम्ही ह्याला घरी शिकवायचं. मुंबईतून त्यांनी मला फोन केला तर प्रश्न विचारला. मी म्हणजे किती या विद्यार्थ्यांचा उपकार म्हणावं तेवढे थोडेच आहे. मी काय शिकवलं कधी आता सांगणार नाही, शिकवलं सगळं माहिती आहे, आता मी काय थेरम वगैरे काय करणार नाही, पाठ सांगा सांगणार नाही, पण मी तुमच्याकडून काय शिकलो सांगणार. सुरुवातीला मी विद्यार्थ्यांचं नाव घेतलं मुद्दाम, मी पहिल्यांदा संस्थेच्या बाबतीत बोलतो तर मी शाळेमध्ये आज गेले बत्तीस वर्ष काम केलं, त्यातले अठ्ठावीस वर्ष शिक्षक म्हणून आणि साडेचार वर्ष मुख्याध्यापक म्हणून काम करण्याची मला सेवा करायला संधी मिळाली. या खरं शाळेकडून या संस्थेकडून खूप काय शिकलो. खरं म्हणजे मी शिक्षक झालो हे मला धन्य मानतो. म्हणजे शिक्षक मेल्यानंतरही जिवंत असतो. तर उदाहरण मी देतोय, पोस्टवर काही विद्यार्थ्यांनी पोस्ट टाकली, विद्या फाटक सरांचं नाव काढ, फाटक सरांचं खरंच धन्य म्हणे, म्हणजे ते स्वर्गवासी होऊन सुद्धा त्याची आठवण अजून मुलांमध्ये आहे, म्हणजे जिवंत असल्यासारखे आहे. मी धन्य मानतो. मी संस्थाचालक पुरा कैलासवासी भाऊ खेडेकर असतील, कैलासवासी तुकाराम गोताड असतील, कैलासवासी शरद दशरथ काका असतील, अतिशय निस्वार्थी पद्धतीने काम केलं. म्हणजे शाळेत आल्यानंतर विषय म्हणजे चालत येणार, शाळेतलं कधी चहा नाही, कधी पाणी सुद्धा घेतलं नाही, इतकी निस्वार्थी बुद्धीने काम करणारी माणसं म्हणजे खूप काही मला शिकायला मिळालं, अतिशय खूप. माझ्या सहकारी शिक्षक म्हणजे पाठक सर हे सहकारी शिक्षक होते. आज आम्ही दिवटे सर असो, मी असो, गराडे सर असो, कोचरे सर असतील, भाई शिंदे असतील, आम्हाला ह्या कोकणामध्ये घर घेण्याला प्रवृत्त करणारे म्हणजे फाटक सर. आज आम्ही आहोत, फाटक सरांनी खूप मदत केली. आज विचार करायचं, माझं लग्न होतं तेव्हा माझं लग्न लावायला ते स्वतः तिथे आले होते. मी खरंच, आणि एवढंच नाही, मी ज्यावेळेला एस टीतून निघालो तेव्हा सायकलीवरून स्टँडवर आले आणि मला हे पाच हजार रुपये घेतले, पाच हजार सर घ्या तुमच्या लग्नासाठी येतील, आणि सगळ्या स्टाफला घेऊन माझ्या लग्नामध्ये स्वतः मंगल मला ते होते. म्हणजे हे म्हणजे ते स्वर्गवासी सुद्धा त्यांचं नाव निघतं, म्हणजे इतके त्यांचे आम्हाला सहकार्य लाभलं. आणि महत्वाचं म्हणजे माझे विद्यार्थी, त्यात काय असतो, एक उदाहरण देतो. माझा विद्यार्थी अजित नवेले कोण आला? अजित नवेले आले, अजित नवेले उभा राहा. आम्ही पुण्याला सहल घेऊन गेलो, म्हणजे काय त्याग असतो हा. पुण्याला सहल घेऊन गेलो, म्हणजे झाले त्याला वीस एक वर्ष झाले असतील. आणि पुण्यामध्ये गाईड पाहिजे होता आम्हाला. माझे शिक्षक होते, आम्ही सगळे शिक्षक आहोत, की गाईड म्हणल्यानंतर ड्रायव्हर म्हणले गाईड माझ्या ओळखीचा आहे, फोन करून त्याला फोन केला, त्यांनी सांगितलं चार हजार, कुणी पाच हजार, तीन हजार रुपये बघायला. आणि लक्षात आलं की आपला विद्यार्थी इथे आहे. बाहेर फोन नंबर होता, फोन केला, अजित असा असा आम्ही सर घेऊन आले. सर म्हणा तुम्ही कुठे आहात? अरे पण मला कुठे काय यातलं माहिती आहे. मला खाली उतरा पुण्यामध्ये आणि जिथे काय बोर्ड दिसत ते फक्त नाव सांगा. आणि चौकात उभा राहिला आणि मी फोन त्याला केला आणि जिथे चौकात नाव घेतलं, पुन्हा सर तुम्हाला माहिती आहे विद्येचा बाहेर केवढं प्रचंड मोठं. तो विद्यार्थी तिथं आला त्याबरोबर त्या चौकात, ते पुणे केवढं मोठं असेल, तो कुठे होता मला माहित नाही. आला आणि पहिलं डोकं ठेवून नमस्कार केला. म्हणजे म्हणजे डोळ्यात अश्रू येतात अक्षरशः. तो आता विद्यार्थ्याला मी फोन केला, तो येतील ना, म्हणजे त्याच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करायला मला एक दिवस संधी मिळालेली आहे. मी धन्य झालो आणि नमस्कार केला. आणि तो नुसता एकटा आला नाही, तो मोठा कॉन्ट्रॅक्टर आहे, सगळी बिल्डिंग घेऊन आला, सगळी माणसं त्याची ते कामगार सगळे घेऊन आला. आणि पहिला आम्हाला बागेत घेऊन गेला. सर म्हणजे तुम्ही सगळ्यांना नाश्ता पहिला करायचा. सगळ्या मुलांना नाश्ता सांगितला, सगळे रद्दी पेपर आणले, प्रत्येकाला एक एक रद्दी कागद दिला, सगळ्यांना खाऊ दिला. आणि एवढंच नाही, त्याच्यानंतर दुपारी म्हणलं तुम्ही जेवायला बाहेर यायचं. म्हणजे आम्ही नव्वद मुलं, दोन एसट्या होत्या, दोन ड्रायव्हर, असे ब्याण्णव मुलांची सोय. एका पुण्यात ठिकाणी हॉल घेतला, हॉलमध्ये जेवण आम्हाला सर्वांना दिलं. नुसतं साधं जेवण नाही, जिलेबीचं जेवण घातलं. आज आम्ही दोन घरात पाहुणे आले तर जेवण काय करायचा प्रश्न पडतो. केवढा मोठा त्याग आहे, प्रचंड मोठा त्याग आहे. मी सुद्धा करू शकलो नव्हतो. रिअल शपथ सांगतो, मी करता नसतं ते विद्यार्थ्यांनी केलं. एवढंच नाही, जेवण तर घातलं, पण आम्ही सगळे आले शिक्षक, राणे सर असते, तांडे सर असते, धवडे म्हणजे सर्वांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार केला. असं कोण करत नाही. यानंतर सगळं सगळं पुन्हा सिटी करून दाखवली, फिरून दाखवली. आणि त्याच्यानंतर विशेष म्हणजे आमच्यावर एक सर्वेश दीपक सुर्वे नावाचा विद्यार्थी होता. वरती पुण्याच्या बाहेर गेल्यानंतर त्याला चक्कर आली, पडला. लगेच त्यांनी कामगार बोलवले, विद्यार्थ्यांना लगेच गाडी मागवली, हॉस्पिटल घेऊन गेला आणि तिथं उपचार केला. लवकर जवळपास औषध मिळत नाही, पुण्यामध्ये गेला आणि स्वतः पैशाने औषध घेऊन आला, त्या मुलाला उपचार केला. म्हणजे केवढा मोठा त्याग असेल. एवढंच नाही, त्याच्यानंतर आम्ही घरातून तिथून पुण्यातून बाहेर निघताना आम्हाला माहित पण नाही, दोन एसट्या होत्या, दोन एसटीमध्ये एक एक पोतं चिरमुरे टाकलं, चार पाच चार पाच किलो फरसाण टाकलं. केवढा मोठा त्याग आहे. म्हणजे असे विद्यार्थी झाले, त्याला मी प्रचंड मारलेलं आहे. मला ओळखलं नाही असं वाटत होतं मग की एवढा त्याग आमच्या त्याने केलं. धन्य धन्य त्या अजित. आणि त्यानंतर आम्ही पुण्याला गेलो. अरुण अरुण गुरव आहे का? अरुण गुरव, अरुण गुरव हा विद्यार्थी आळंदीला आम्ही मुक्कामला होतो. हा तिथून काहीतरी पंचवीस तीस किलो राहतो, तो इंडस्ट्रीचा मालक आहे. तर तो तुम्ही आला तिथं थांबा मला, आणि पंचवीस ते तीस किलो अंतरावर सकाळी नाश्त्याची पण आम्ही सोय करणार.
मोटरसायकलीवरून इतके पोहे घेऊन आला, म्हणजे नव्वद पंच्याण्णव मुलं खाऊन डब्यातून मागून दिले, इतका नाश्ता घेऊन आला. केवढा मोठा त्याग त्या विद्यार्थ्याचा आहे. म्हणजे खरंच मला हे अतिशय खूप शिकायला मिळालं, धन्य मी झालो. असे अनेक विद्यार्थी, म्हणजे याचा अर्थ त्यांनीच नव्हे सगळ्या विद्यार्थ्यांनी खूप सहकार्य केलं. संदीप झोरे नावाचा विद्यार्थी आहे, स्वाती झोरे आले नाही ते. हा नमस्कार. आवड्या सांगितले मी थांबू. खरंच मला खूप बोलायचं होतं, एक संधी होती या शाळेविषयी, या मुलांविषयी, या संस्थेविषयी. आणि खरं म्हणजे हे आमची संस्था खरं मला राहत नाही बोलायचं. हे म्हणजे जगन्नाथ सुर्वे असतील, भाई शिंदे असतील, जयसिंग सुर्वे असतील, अतिशय मोलाचं सहकार्य आम्हाला मिळालेलं आहे. म्हणजे भाषण शैली कशी असते, कसं बोलावं, कसं काय शिकावं, या सगळ्या मला शिकता आल्या. मी सर्वांना एवढं एक शेवटचं वाक्य सांगून थांबतो. माझा जेव्हा निरोप समारंभ असतो होता, एकवीस सालामध्ये निरोप झाला आणि खरं म्हणजे त्यावेळेला अध्यक्ष सुमित सुर्वे होते आणि प्रोटोकॉलनुसार अध्यक्षाचं भाषण शेवटी असतं. खरं म्हणजे त्या विद्यार्थ्याने मला पहिल्यांदा बोलायला दिलं, म्हणजे आधी आधी बोलला तो आणि मला बोलायला दिलं, म्हणजे आमचे आणि ते संस्थेचे अध्यक्ष आहे सुमित सुर्वे, तोही माझा विद्यार्थी आहे. धन्य धन्य झालो. सर्वांना एकदा मी परत एकदा नमस्कार करतो आणि माझं लाभलेलं मनोगत करतो. जय शाळा. महत्वाचं म्हणजे आज रविवार असून सुद्धा विद्यार्थी सगळे आलात, रविवार असून सुट्टी दिवस सगळे विद्यार्थ्याला, त्याबद्दल मी धन्य धन्य व्यक्त करतो. आणि शाळेची सुरुवात घंटा वाजून केली, मला परत एकदा स्मरण दिलं, त्याबद्दल मी सर्वांचा एकदा कृतज्ञ होतो. धन्य धन्य.
धन्यवाद काळे सर.